ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा सोलापूरच्या विविध समस्या आणि प्रश्नासंदर्भात आठ डिसेंबर रोजी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी नागपूरला सर्वपक्षीय नेते प्रशासकीय अधिकारी यांची बैठक बोलावली असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली यावेळी कार्याध्यक्ष जुबेर बागवान चंद्रकांत दायमा सुधीर खरटमल माजी नगरसेवक तौफिक शेख जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले आनंद मुस्तारे सलीम नदाफ शशिकांत कांबळे साजित पटेल अनिल बनसोडे श्यामराव गांगर्डे वैभव गंगणे अखिल नाईकवाडी मनोज शेर्ला मकबूल मुल्ला निलेश वटकर आदी उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सोलापूर शहर जिल्ह्याचे संपर्कमंत्री अण्णासाहेब बनसोडे यांचा नुकताच सोलापूर दौरा झाला या दौऱ्यामध्ये सोलापूर शहरातील सव्वीस प्रभागामध्ये त्यांनी भेटी दिल्या या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते ज्येष्ठ पदाधिकारी त्या भागातले इच्छुक उमेदवार आणि त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या त्यांनी काठी घेतल्या सोलापूर शहरातील व्यापारी असतील अनेक सामाजिक क्षेत्रातील नेते असतील ने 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 त्या सर्वांशी चर्चा करून त्यांनी त्यांचे निवेदन तान स्वीकारले सोलापूर शहरातील अनेक समस्यांचे मूलभूत प्रश्न होते नरा मदी तैनी सुलापुर, त्या प्रश्नासंदर्भात येणाऱ्या काळामध्ये मुंबई किंवा नागपूर या ठिकाणी बैठक लावण्याचं आश्वासन त्यांनी सोलापूर सोलापुरातील पत्रकार परिषदेला दिलं होतं त्या अनुषंगाने येत्या आठ तारखेला नागपूर येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी सोलापूर शहरातील सर्व मूलभूत समस्या करता सोलापूरच्या अडचणीकरता त्यांनी बैठक बोलवलेली आहे या बैठकीमध्ये नगरविकासचे प्रधान सचिव त्याचबरोबर सोलापूर जिल्हाधिकारी त्याचबरोबर सोलापूर शहर महापालिकेचे आयुक्त पोलीस आयुक्त त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्राचे अभिन अभियंता त्याचबरोबर भूमी अभिलेखचे प्रमुख या सर्वांची एक बैठक त्यांनी नागपूर इथं लावलेली आहे या बैठकीला सोलापूर शहरातील सर्व पक्षाचे आमदार खासदार त्याचबरोबर सर्व पक्षाचे प्रमुख नेते यांना निमंत्रित करण्यात आलेले आहेत त्याचबरोबर सोलापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांचे प्रतिनिधी याला देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे या बैठकीमध्ये सोलापूर शहरातील मूळ जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्या पाण्याचा प्रश्न असेल त्याचबरोबर सोलापूर शहराच्या हादवड भागामधील जे विजेचा प्रश्न असेल त्याचबरोबर घन चक घन कचराचा विषय असेल सोलापूर शहरातील गटार ड्रेनेज आणि इतर जे मूलभूत सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजे त्या संदर्भाचा प्रश्न असेल बागा असतील त्याचबरोबर हादर भागामध्ये गुंटवारीचा प्रश्न असेल या सर्व प्रश्नाचा उलगडा आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता ही जी बैठक बोलवली आहे त्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या प्रमुखांनी त्यावर उपस्थित राहावी असं मी सर्वांना आवाहन करतो